नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी 5000 रुपये दिवाळी बोनस जमा होणार आहे. तर त्यासाठी घरबसल्या मोबाईलवर कसं चेक करायचं आहे ही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करूया. बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या नोंदीत कामगारांना दिवाळीनिमित्त 5000 रुपये बोनस मिळण्याची मोठी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. जर तुम्ही नोंदीत कामगार असाल आणि तुम्हाला हा बोनस मिळेल का नाही याची खात्री करायची असेल तर तुमचा बँक तपशील अचूक आणि सक्रिय करणे अत्यंत आवश्यक आहे. आचारसंहितामुळे काही काळ बंद असलेले बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे अधिकृत वेबसाईट आता सुरळीत चालू झाले आहे. त्यामुळे तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून तुमचे बँक तपशील कसे तपासू शकता याबद्दल सविस्तर आणि सोपी माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर सर्वात प्रथम 5000 रुपये दिवाळी बोनस याची पात्रता आणि निकष काय आहेत हे आधी जाणून घेऊयात. तर 5000 दिवाळी बोनस केवळ नोंदणीत बांधकाम कामगारांनाच मिळणार आहेत. ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांनी नोंदणी केली आहे पण त्यांचे वेळेवर नूतनीकरण झाले नाही अशा कामगारांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंतर बँक खाते सक्रिय. नोंदणीत कामगारांचे बँक खाते सक्रिय असणे अनिवार्य आहे. तुमचे बँक तपशील अचूक अपडेट नसतील तर तुम्हाला 5000 रुपये दिवाळी बोनस मिळणार नाही. तर मोबाईलवरून बँक तपशील तपासण्याची सोपी पद्धत काय आहे हे सुद्धा जाणून घेऊया. त्याआधी दिवाळी बोनस मिळवण्यासाठी तुमचे बँक तपशील अपडेट करणे किंवा ते अचूक आहे की नाही हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही एजंटकडे न जाता खालील दिलेल्या सोप्या स्टेपमध्ये मोबाईलवरून तपासणी करू शकता. सर्वात प्रथम यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ती जाणून घेऊया. सर्वात प्रथम यासाठी आधार कार्ड, तुमचा आधार क्रमांक सोबत ठेवा. त्यानंतर बँक पासबुक, बँक खाते क्रमांक आणि IFSC कोडची खात्री करा. आणि नंतर सक्रिय मोबाईल नंबर, नोंदणीकृत असलेला मोबाईल क्रमांक जवळ ठेवा.
आता ऑनलाईन कसं चेक करायचं हे सुद्धा जाणून घेऊ. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वात आधी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर वेबसाईट ओपन झाल्यानंतर कोणत्याही तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी वेबसाईटची भाषा इंग्रजी निवडा. त्यानंतर construction worker profile log in या बटनावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये भरून तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यावर तुमच्या बांधकाम कामगार प्रोफाईलमध्ये जाऊन बँक डिटेल्स सेक्शन तपासा. खात्री करा बँक खाते क्रमांक आणि IFSC code बरोबर असल्याची खात्री करा. तपशील चुकला असल्यास त्वरित अपडेट करून घ्या. बांधकाम कामगारांना सानुग्रह अनुदान म्हणून 5,000 रुपये देण्याची घोषणा जरी बांधकाम मंत्र्यांनी केली असली तरी या संदर्भात अद्याप कुठलाही अधिकृत GR आलेला नाही. ही बाब कामगारांच्या लक्षात घ्यावी. सध्या तरी बांधकाम कामगार विभागाकडून दिवाळी बोनस संदर्भात केवळ घोषणा करण्यात आलेली आहे, GR काढण्यात आलेला नाही. यापूर्वी देखील दिवाळी बोनस जाहीर झाला होता, परंतु अनेक कामगारांना तो मिळाला नव्हता. यावेळी असं होऊ नये अशी अपेक्षा आहे. बांधकाम कामगारांनी दिवाळी बोनसच्या नावाखाली कोणाकडूनही पैसे उकळणाऱ्या एजंटच्या लोभास बळी पडू नये. कोणतीही माहिती केवळ मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा सरकारी अधिसूचनेतूनच घ्यावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशाच योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.